तासगाव तालुक्याच्या पूर्व भागातील गावांना गुरुवारी दुपारी मुसळधार पावसानं झोडपून काढले. ढगफुटी सदृश पावसाने बस्तवडे, खुसगाव, सावळज, वायफळे, वाघापूर, वज्रचौंडे, मणेराजुरीसह परिसरातील ओढे नाल्यांना पूर आल्याचं चित्र होते. अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प झाली होती. तासगाव पूर्व भागातील सावळज, मणेराजुरी, सावर्डे, वाघापूर, वज्रचौंडे, बस्तवडे, बलगवडे, खुसगाव, आरवडे, जरंडी, सिद्धेवाडी, दहिवडी, डोंगरसोनी, वायफळे, बिरणवाडी, अंजनी, गव्हाण या परिसरात मुसळधार पाऊस झाला. सावळजसह परिसरातील गावात ढगफुटी सदृश पाऊस झाला. या पावसामुळे ओढे नाल्यांना पूर आला. अनेक ठिकाणी रस्त्यावरून पाण्याचे लोट वाहत होते. त्यामुळे बस्तवडे, खुसगाव, सावळज, वायफळे, मणेराजुरी परिसरात अनेक ठिकाणी वाहतूक ठप्प झाली होती. मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना जोरदार पावसामुळे दिलासा मिळाला आहे. मणेराजुरी, सावर्डे, वज्रचौंडे, सावळज, डोंगरसोनी, अंजनी, बिरणवाडी, खुसगाव, सिद्धेवाडी, दहिवडी परिसरात गुरुवारी दुपारी 2 ते 3 तास जोरदार पाऊस झाला. विविध ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. मणेराजुरीत आणि भोसलेनगर परिसर भागात जोरदार पाऊस झाला. द्राक्ष बागातून आणि रस्त्यातून पाणी वाहू लागले. सिद्धेवाडी तलाव आणि अंजनी तलावात पाण्याचा ओघ वाढला आहे. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. पावसामुळे द्राक्षबागेच्या सरीत पाणी साचले आहे. चांगला पाऊस झाल्याने पेरणीला वेग येईल. यावर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीस जोरदार पाऊस सुरू झाल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. दुष्काळात होरपळलेल्या शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. जनावरांना चारा आणि शेतीला पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध होणार आहे.